हे यासाठी सांगायला लागलो की वैजापूर शहर सुंदर व्हावं, वैजापूर तालुका सुंदर व्हावं, महाराष्ट्रामध्ये वैजापूर तालुक्याचं नाव व्हावं. आणि म्हणून आतापर्यंत तीनशे बारा कोटी रुपये दिले बाळासाहेब पाटील, तीनशे बारा कोटी रुपये, तरी नगरपालिका आमच्या ताब्यात नाही. बरोबर आहे? तुम्ही आता नगरपालिका ताब्यात द्या, सगळं फिल्टर, वैजापूर शहर फिल्टर, गरीबाला फिल्टरचं पाणी, श्रीमंताला फिल्टरचं पाणी, फक्त ताब्यात द्या साबेर भाई एकदा, है ना. त्यामध्ये मात्र इकडं तिकडं करू नका, एकदा ताब्यात द्या, तुम्हाला मन समजेल का रमेश बोरनारे तात्या एकत्र आले काय करू शकता, है ना. फक्त एकदा ताब्यात द्या साबेर भाई, है ना. आणि ताब्यात द्यायचं म्हणजे तुमचंच नेतृत्व आहे, चाळीस वर्ष तुम्हीच राहिले, नगराध्यक्ष कोणी जरी झाला तर साबेरभाईच नेता आहे, नेता दुसरा कोणी होती तर शहरामध्ये, त्यांनी चाळीस वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं, बरोबर आहे. म्हणून साबेरभाईच नेता त्या ठिकाणी असणार आहे. फक्त एकदा नगराध्यक्ष आपल्या धनुष्यबाणाचा त्या ठिकाणी झाला पाहिजे, एवढंच.